भाजपा आमदार Anil Gote यांनी लोकसभा निवडणुकीत पुन्हा पक्षाची डोकेदुखी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. Dhule लोकसभा निवडणुकीत आमदार गोटे हे भाजपाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावेळी डॉक्टर भामरेंवर गोटे यांनी टीका केली. नुकत्याच पार पडलेल्या Dhule महापालिका निवडणुकीत आमदार गोटे यांनी पक्षाविरोधात बंड पुकारत पक्षविरोधात निवडणूक लढवली होती. डॉक्टर भामरे यांनी जनतेची फसवणूक केल्याचा आरोप देखील आमदार गोटे यांनी केलाय. एकंदरीत भाजपाचे उमेदवार डॉक्टर भामरे राहिले तर धुळ्यात भाजपा विरोधात भाजपा असा सामना चांगलाच रंगणार आहे.
मी पक्षाविरोधात निवडणूक लढवत नाही, मी पक्षामध्ये शिरलेल्या अपप्रवृत्तींविरुद्ध निवडणूक लढतोय. डॉक्टर भामरेंना फार मोठ्या अपेक्षेने धुळेकर जनतेने स्वीकारलं होतं. दुर्दैवाने यांनी एकही अपेक्षा पूर्ण केली नाही, उलट फसवणूक केली. पण डॉक्टर भामरे मी पाडल्याशिवाय राहणार नाही.